कोलेस्ट्रॉल नॉर्मल आहे आणि तरी सुद्धा आपल्याला हार्ट डिझीज झालाय असं बऱ्याचदा होतं. जनरली पेशंट्स जेव्हा लिपिड प्रोफाईल घेऊन येतात तेव्हा कधी कधी त्यांचं कम्प्लिटली नॉर्मल असतं, पण तरी सुद्धा त्यांना हार्ट डिझीज हा डिटेक्ट झालेला असतो. तर नंबर्स म्हणजेच आपली हार्ट Health आहे असं नाही आहे. हार्ट हेल्थसाठी आपल्याला एंटायर lifestyle हे पाहिलं पाहिजे, कारण हार्ट डिझिजेस तेव्हाच होतात जेव्हा आपल्या आर्टरीज ह्या खराब होतात आणि कोलेस्ट्रॉल हे फक्त एकच रिझन नाहीये ज्याच्यामुळे हार्ट आर्टरीज ज्या आहेत त्या खराब होऊ शकतात. त्याला अनेक रिझन्स आहेत, म्हणजे शरीरात वाढलेलं इन्फ्लमेशन असेल, स्मोकिंगमुळे आर्टरीज खराब होऊ शकतात, किंवा जर आपल्या ब्लड शुगर लेवल्स खूप जास्त हाय असतील तर त्याच्यामुळे सुद्धा आर्टरीज खराब होऊ शकतात, हाय बीपी असेल, ह्या सगळ्या कारणांमुळे आर्टरीज खराब होतात. तर कोलेस्ट्रॉल हे फक्त एकमेव कारण नाहीये. त्यामुळे जर लिपिड प्रोफाईल हे नॉर्मल असेल तर फक्त त्याच्यावरती समाधान न मानून घेता आपली जीवनशैली कशी आहे ह्याच्याकडे जास्त लक्ष देणं महत्वाचं. कधी तुमचे रिपोर्ट्स हे नॉर्मल असून सुद्धा तुम्हाला हार्ट इश्यू डिटेक्ट झालाय का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.